महागाव तालुक्यातील पेढी ईजारा येथील रस्त्यांची दयनीय अवस्था, रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी ग्रामस्थांनी दिले गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. महागाव तालुक्यातील पेढी ईजारा येथील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात अपघात घडत असून खड्ड्यांवर पाणी साचून रोगराई पसरण्याची शक्यता आहे. पेढी येथील रस्त्याची डागडुगी करावी अशी तोंडी मागणी येथील नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायत सचिव आणि सरपंच यांच्याकडे केली, मात्र त्यांनी नागरिकांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने येथील नागरिकांनी दिनांक एक ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत पेढी ईजारा येथे लेखी निवेदन दिले. आज बारा दिवस उलटून सुद्धा ग्रामपंचायत नागरिकांचे निवेदनाची दखल घेत नसल्याने आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी पेढी ईजारा येथील ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन रस्ते दुरुस्त करण्याची मागणी केली. निवेदनावर इस्माईल खां, फारुख खां, ऋषिकेश कांबळे, राजेश तरडे यांचे सह्या आहेत.